कधी कधी असं होतं, भाजी चपाती खाण्याची बिलकुल इच्छा नसते. अशा वेळेस झटपट होणारं साधं सोपं असं काहीतरी करायचं. त्यासाठी कांदा असा उभा पातळ स्लायसेसमध्ये कापायचा, एका बाउलमध्ये काढून घेतला आणि हाताने चुरत लच्छे मोकळे करायचे. नंतर यात घालायची लाल मिरची पावडर, हळद, धना पावडर, गरम मसाला, जिरं, आलं लसूण, कसुरी मेथी, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि हे सगळं आता व्यवस्थित मिक्स केलं. एक पिठाचा गोळा घेतला आणि पीठ लावून थोडंसं याला लाटून घ्यायचं. लाटून झाल्यावर यावर तेल घातलं. नंतर तयार मिश्रणात एक चमचा बेसन पीठ, चवीनुसार मीठ घातलं आणि व्यवस्थित मिक्स केलं. आता हे तयार कांद्याचं स्टफिंग चपातीवर पसरून घ्यायचं. नंतर चपातीच्या कडा एकत्र करत बंद करून घ्यायच्या आणि गोलाकार आकार देऊन नंतर पीठ लावून एकदम हलक्या हाताने पराठा लाटून घ्यायचा. मस्त असा हा कांद्याचा पराठा लाटून घेतला की तव्यावर तेल घालून पराठा भाजण्यासाठी घातला. तेल किंवा तूप घालून दोनही बाजूंनी खरपूस असा पराठा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तर झटपट असा कांद्याचा पराठा तयार आहे. मुलांच्या टिफिनसाठी सुद्धा हा एक चांगला ऑप्शन आहे.